ऐन हिवाळ्यामध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गारपीट, विजांच्या कडकडाटासह पाऊस पडत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आज राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाचा इशारा हवामान खात्यानं वर्तवला आहे. राज्यातील कोणकोणत्या भागात अवकाळी पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. याचा परिणाम दक्षिण किनारपट्टीसह महाराष्ट्रावर देखील होत असल्याचं पाहायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं राज्यात आजपासून पाऊस पडण्याची शक्यता आहे. आजपासून पुढच्या 48 तासांपर्यंत राज्याच्या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र क्षेत्रामध्ये अवकाळी पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. हवामान विभागानं उत्तर महाराष्ट्रात गारपिटीचा येलो अलर्ट दिला आहे. 28 डिसेंबरला विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. या जिल्ह्यांमध्ये काही प्रमाणात गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. 29 डिसेंबरला विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर 30 डिसेंबरपासून पुन्हा थंडीत वाढ होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय.